ठाणे शहरातील पूर्व द्रुतगती महामार्गावरील कॅडबरी जंक्शनजवळ रविवारी रात्री उशिरा भीषण अपघात झाला. रिक्षा टँकरवर आदळून एका व्यक्तीचा या घटनेमध्ये मृत्यू झाला, तर दोन जण गंभीर जखमी झाले आहेत. जखमींना सायन रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं आहे. ही घटना रविवारी रात्री पावणे बारा वाजण्याच्या सुमारास कॅडबरी जंक्शनजवळ घडली. मिळालेल्या माहितीनुसार एम एस शून्य तीन डी एस तीस छत्तीस ही रिक्षा नितीन कंपनीकडून कॅडबरी जंक्शनच्या दिशेने जात होती. ही रिक्षा रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या पाण्याच्या टँकरवर जाऊन जोरात आदळली. या धडकेत रिक्षामधील तीन प्रवासी वाहनाच्या आतमध्ये अडकले. हा प्रकार पाहून परिसरातील नागरिक आणि या परिसरातून जाणारे नागरिक वाहन चालकाच्या मदतीसाठी धावून आले. मात्र तिघेजण रिक्षात अडकल्याने त्यांना बाहेर काढणं शक्य नव्हतं. या घटनेची माहिती नागरिकांकडून ठाणे महापालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन कक्षाला देण्यात आली. त्यानंतर ताबडतोब रेस्क्यूसाठी प्रयत्न सुरू झाले. जखमींपैकी डॅनियल नाईक यांना डोक्याला आणि पायाला गंभीर दुखापत झाली असून त्यांना पुढील उपचारासाठी सायन रुग्णालयात हलवण्यात आलं. तर आलम शेख यांना डोक्याला आणि डाव्या हाताला गंभीर दुखापत झाली आहे. तर तिसरा प्रवासी बबलू याचा मृत्यू झाल्याचं ठाणे जिल्हा शासकीय रुग्णालयाच्या वतीने सांगण्यात आलं.